नमस्कार, मी रवी कोळी. मी माझ्या कामात असताना मला विठ्ठलवाडी येथून अचानक एका व्यक्तीचा फोन आला. त्यावेळेस मी हातातले काम सोडून त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता घोणस जातीचा विषारी साप आढळून आला. नागरी वस्ती असल्या त्या विषारी सापास पकडून निसर्ग व्यवस्थेत सुखरूप सोडून दिले.
जाऊ दे, मी पाठवते. माझ्याकडे हाय नंबर, मी पाठवते.
भरणी पाहिजे, भरणी.
भरणी एवढी मोठी नाही हो. मी म्हणलं इथंच गेले तर नाही, मग तिकडे गेले म्हणले माहिती. पोत अजून मोठं पाहिजे का?
आणले की.
हे देते का मोठा देते?
तिकडे आणलेत ना ते कधी.
बाबा, इथं पण आहे बघ.
काय कुठले धाव?
धाव.